आज आपण या व्हिडिओमध्ये ST महामंडळाच्या प्रवाशांसाठी एक आनंदाची व दिलासा देणारी बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चालकांना सन्मानजनक मोबदला आणि प्रवाशांना सुरक्षित प्रवासाची हमी देणारे राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे अर्थात ST महामंडळाचे अधिकृत यात्री ॲप लवकरच सुरू करण्यात येत आहे. या ॲपच्या माध्यमातून बस, रिक्षा, टॅक्सी आणि ई बस सेवा सुरू करण्यात येणार आहे. केंद्र व राज्य सरकारच्या ॲग्रिगेटेड पॉलिसीच्या अधीन राहून हे यात्री ॲप लवकरच सुरू करण्यात येणार असल्याची माहिती परिवहन मंत्री आणि ST महामंडळाचे अध्यक्ष श्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. या ST महामंडळाच्या नवीन सरकारी ॲपला CHHAVA RIDE APP नाव द्यावे असे सर्वानुमते ठरले असून राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री श्री अजित पवार आणि श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या अंतिम मान्यतेनंतर हे नवीन CHHAVA RIDE APP लवकरच प्रवाशांसाठी उपलब्ध होणार आहे. महाराष्ट्रातील तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी व खाजगी कंपन्यांच्या शोषणातून प्रवाशांना व चालकांना मुक्त करण्यासाठी हे नवीन ॲप ST महामंडळाच्या माध्यमातून राज्य सरकार सुरू करत असल्याची माहिती श्री सरनाईक यांनी दिली आहे. आता STच्या प्रवाशांसाठी आनंदाची व दिलासादायक बातमी पाहूया.
राज्यातील कानाकोपऱ्यात असणाऱ्या गावखेड्यापर्यंत सहजपणे पोहोचवणारी महामंडळाची ST bus आता आधुनिक तंत्रज्ञानाच्या जोरावर आणखी हायटेक होत असून यामुळे प्रवाशांचा प्रवास हा पहिल्यापेक्षा अधिक जलद, आरामदायी व सुखकर होणार आहे. सध्या रेल्वे, मेट्रो किंवा खाजगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या गाड्यांचे लोकेशन घरबसल्या मोबाईलवर पाहण्याची सुविधा उपलब्ध आहे. परंतु सर्वसामान्यांची लालपरी कुठे आहे, कधीपर्यंत बस थांब्यावर येईल या प्रश्नांची उत्तरे मिळत नव्हती. मात्र आता STच्या प्रवाशांसाठी एक दिलासादायक व आनंदाची बातमी समोर आली आहे. ST बसच्या प्रवाशांना आता रेल्वेप्रमाणेच बसची माहिती vehicle tracking and passenger information सिस्टीमद्वारे घरबसल्या मिळणार आहे. प्रवाशांना घरबसल्या आपल्याला ज्या ST बसने प्रवास करायचा आहे त्या STचे लाईव्ह लोकेशन समजणार आहे. त्यामुळे बसचे नेमके लोकेशन एका क्लिकवर कळणार आहे. त्यामुळे आपली ST bus कधी येणार म्हणून तासन तास बसून वाट पाहण्याची प्रवाशांची कटकट आता संपणार आहे. अनेकदा प्रवाशांना बससाठी तासन तास ताटकळत बसावे लागते. मात्र आता तुमच्या ST बसचा मार्ग, वेळ, थांब्याचे ठिकाण, गाडी आगारात येण्याची अपेक्षित वेळ इत्यादी माहिती घरबसल्या मोबाईल फोनद्वारे मिळणार आहे. महामंडळाच्या ताफ्यातील सर्व बस गाड्यांना ट्रॅकिंग सिस्टीम बसविले जाणार असल्याने एसटीच्या ॲपवर ही सर्व माहिती उपलब्ध होणार आहे. तिकिटावरील ट्रिप कोड म्हणजेच तिकिटावरील असलेल्या क्रमांकाच्या माध्यमातून दुसऱ्या गावावरून येणारी ST bus आपण ज्या ठिकाणी थांबलो आहे त्या ठिकाणी किंवा बस स्टँडवर येण्यासाठी किती वेळ बाकी आहे याचे थेट लोकेशन VTS प्रणालीमुळे पाहायला मिळणार आहे. यातून प्रवाशांचा वेळ देखील वाचणार आहे. GPS प्रणालीमुळे प्रवाशांचा प्रवास हा अधिक जलद गतीने होणार आहे.
रेल्वेप्रमाणे आपल्या ST बसचे लाईव्ह लोकेशन समजण्यासाठी राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून एक नवीन मोबाईल अप्लिकेशन सुरू करण्यात येणार आहे. उद्या स्वातंत्र्य दिनी म्हणजेच शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट 2025 पासून हे नवीन ॲप प्रवाशांसाठी उपलब्ध होणार असल्याची माहिती राज्याचे परिवहन मंत्री तथा राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे अध्यक्ष श्री प्रताप सरनाईक यांनी अलीकडेच दिली आहे.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.